उपवासाचा मेंदुवडा आणि त्याबरोबर रसम केली आहे उपवासाची आणि चटणी केली आहे. आणि प्लीज व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, कारण की मी काही बोलणार आहे.
पाऊण वाटी भगर आहे, साबुदाणा आहे तीन चमचे, शेंगदाण्याचं कूट आहे, लाल तिखट आहे, कोथिंबीर बारीक चिरलेली, दही, मीठ आणि ठेचलेली हिरवी मिरची आणि जिरं, एक उकळलेला बटाटा आहे आणि चटणीसाठी खोबरं, हिरवी मिरची आणि कोथिंबीर. भगर आहे मिक्सरच्या भांड्यात काढायचे, त्यामध्ये साबुदाणा टाकायचा आहे. हे भाजायचं नाही आहे, हे तसंच घ्यायचं आहे. आणि आता हे मी मिक्सरमधनं बारीक करणार आहे. जास्त बारीक करणार नाही, जाडसर करणार आहे. असा जाडसरच करायचा आहे. या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी ते ही मिरची घेणार आहे, ओलं खोबरं आणि मिरची. मेंदूवड्याबरोबर मी याची चटणी बनवणार आहे. थोडी कोथिंबीर, थोडं पाणी टाकून हे मी मिक्सरमधनं काढून घेणार आहे. ओलं खोबरं, हिरवी मिरची, कोथिंबीर मिक्सरच्या भांड्यातनं मी बारीक काढले, चटणी केली याची. याला आपण तडका नंतर देणार आहे. आता मी मेंदूवडा करायला घेणार आहे. भगर साबुदाणा बारीक केलाय, त्याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकणार आहे, कोथिंबीर, लाल तिखट, तिखट जेवढं हवं असेल आवडीप्रमाणे तसं तुम्ही टाका. हे जिरं आणि मिरची जाडसर वाटली ते, मीठ आणि हे दही आहे. त्यानंतर हा उकडलेला बटाटा याच्यामध्ये मी किसून टाकणार आहे. पूर्ण एक बटाटा आहे तो किसून घेणार याच्यात. आता मी हे हलक्या हाताने मिक्स करणार आहे. पाण्याला उकळी आलेली आहे. यात मी हे मिक्स करणार आहे. पाण्यात टाकून द्यायचं आहे. त्यानंतर हे मिक्स करायचं. गॅस कमी करायचा. कमी गॅसवरती एक पाच मिनटं वाफ द्यायची. पाच मिनटं वाफ देते आहे. पाच मिनटं झाले.
आता मी गॅस बंद करणार आहे आणि हे जरा गार होऊन देते. हे गार होईपर्यंत ही चटणी बनवली आहे, याला मी तडका देते. कढीपत्ता, असा मेंदुवडा करून घेणार आणि तो तळायला टाकणार.
एक रेसिपी शेअर करायला किती त्याला वेळ जातो, किती त्याला एकाग्रता लागते आणि मध्ये मध्ये आम्हाला व्यत्यय पण येतो आहे. जसं बेल वाजेल, फोन वाजेल, ते सर्व करून मला पॉज करून व्हिडिओ पुन्हा मी बनवते आणि त्याच्यामध्येही कंटाळा जर येत असेल तुमच्या लोकांना तर कसं होणार आहे. एकतर मी नवीन आहे, हळूहळू मी शिकते सगळं काही, कसं बोलायचं, केव्हा काय करायचं ते
गॅस मीडियम करायचा,
तुम्ही मला समजून घ्यायला हवं. मी एकतर रेसिपी करत असते ना, तर मी त्याच्यामध्येच माझं सगळं लक्ष असतं आणि त्याच्यामध्ये मी जर बडबड करेल तर कसं काय, मी बडबड कशी करणार आहे लगेच. मला काही वेळ लागेल शिकायला, हळूहळू मी सगळं शिकेल आणि कंटाळवाणी व्हिडिओज होतच नाही. कसं असतं, ही रेसिपी जर का पूर्ण समजणार नाही, कसं केलं, काय केलं, किती वेळ केलं, किती प्रमाणात घेतलं, किती वेळ त्याला शिजायला दिला, तर ते कसं कळणार आहे. मी फक्त फास्ट एकदम बनवेल आणि टाकेल तर असं तर होणार नाही ना.
काढून घेते.
कारण की शॉर्ट्स ज्या व्हिडिओज असतात ना त्याच्यामध्ये एकदम फास्ट होतं, पण मी ही लाँग बनवते आणि मी सगळं व्यवस्थित त्याच्यात माहिती देते आहे.
पुन्हा मी
एक रेसिपी बनवायला किती मेहनत घ्यावी लागते, खूप मेहनत घ्यावी लागते.
जी व्यक्ती रेसिपी बनवते ना त्या व्यक्तीलाच ते कळतं की त्यामागे किती मेहनत घ्यावी लागते.
तळायला घेणार आहे.
बघणाऱ्याला मात्र ते रटाळ वाटतं, कंटाळा येतो आणि त्यांना असं वाटतं की एकदम फटाफट व्हावं किंवा हिने फटाफट बोलावं, असं होत नाही. आता मी मेंदूवडा तळताना माझ्या डोक्यात क्लिक झालं की आपण ह्याच्याबरोबर रसम बनवायची. मी ते सुद्धा तळताना सांगितले की मी आता याच्याबरोबर रसम बनवणार आहे. वेळेवरती सुचलं. असं असतं की एकाग्रतेने कुठलाही पदार्थ बनवावा लागतो.
माझा कॅमेरा उलटा ठेवला जातो वाटतं नेहमी, राईट हँडलाच कॅमेरा येतो.
त्यानंतर परत पुन्हा जेव्हा आपण ही व्हिडिओ सगळ्या एडिटिंग करतो ना त्यावेळेला पुन्हा मेहनत घ्यावी लागते, कट करावं लागतं, खूप मेहनत आहे.
झालंय, काढून घेणार आहे. अगदी क्रिस्पी झाले.
कोणताही पदार्थ मनापासून एकाग्रतेने जर बनवला ना तर त्याची चव खूप छान होते.
अशा पद्धतीने मी पूर्ण
कारण मी कुठलाही पदार्थ जो बनवत असेल ना तो अगदी मनापासनं बनवते आणि मग त्याच्यामध्येच लक्ष, इकडे तिकडे कुठेही लक्ष नसतं माझं.
मेंदूवडे करून घेणार आहे.
आणि त्याच्यात जर मी जर का बोलायला लागेल तर मग माझ्या रेसिपीचं कसं होणार? तरीही मी प्रयत्न करते आहे, हळूहळू सगळं शिकेल मी.
मेंदूवडा करतीये, चटणी केली याच्याबरोबर, पण मी याबरोबर रसम पण करू शकते.
एक वेळ अशी येईल ना की मी एका साईडला रेसिपी पण बनवेल आणि तुमच्याशी बोलेल पण.
जसं मेंदू सांबार असतो, इडली सांबार, तसं मी याला रसम करते.
त्या व्हिडिओमध्ये माझं बोलणं पण ऐकाल तुम्ही.
रसम करू याच्याबरोबर मी ती रेसिपी पण मी तुम्हाला दाखवून देते. मी आता या मेंदूवड्याबरोबर उपवासाचा रसम करणार. जसा हा उपवासाचा मेंदूवडा आहे तसंच मी उपवासाची रसम करणार. उपवासाच्या मेंदूवड्याबरोबर मी तुम्हाला रसमची रेसिपी दाखवते. रसम मी बनवते. आता हे मी आयत्या वेळेवर सुचलंय. मी आता ह्याचे वडे तळून घेते आणि मग मी तुम्हाला रसमची रेसिपी शेअर करते. मेंदूवडा तळत होती त्यावेळेला मी तुम्हाला म्हणली मी तुम्हाला रसम दाखवते. या मेंदूवड्याबरोबर उपवासाची रसम.
हे मी आधीच करायला पाहिजेत होतं, पण वेळेवर सुचलं मला आणि म्हटलं मग ही पण रसमची रेसिपी तुम्हाला शेअर करू. आता हे मी मेंदूवडे तळून ठेवले उपवासाचे, चटणी झाली आहे. आता मी रसम बनवणार आहे. एक बटाटा घेतला आहे धुवून चिरून घेतला. जे उपवासाला चालतं ना, लाल चक्की म्हणता याला, ही कापून घेतली आहे धुवून आणि एक रताळी धुवून कापली आहे. आणि हे राजगिरा पीठ आहे, कोथिंबीर, लाल मिरची, जिरं आणि मीठ. आता मी बटाटा, चक्की आणि रताळी ही मी वाफवून घेणार आहे. रसमसाठी मी एक बटाटा, एक रताळी आणि काशीफळ, त्याला लाल चिक चक्री म्हणतं, कोणी काशीफळ पण म्हणतं, हे मी वाफवून घेतले. आता हे रसम बनवायची आहे. त्याला आता असं एखादी एक फोड राहिली तरी चालेल, जास्त बारीक नाही करायचे.
जसं मी म्हणाली की मी जर बोलत असते तर माझ्या डोक्यात रसम हा पदार्थ राहिला असता का, नसता राहिला.
असं करून घेणार आहे मी.
मी एकाग्रतेने जर बनवत होती म्हणून माझ्या लक्षात होतं की रसम रसम हा पदार्थ तुम्हाला मी शेअर करणार.
एका शिट्टीमध्ये वाफून पण होऊन जाते.
अगदी वेळेवरती झालं होतं ते.
थोडक्यात काय तर उपवासाच्या मेंदूवड्याबरोबर मी सांबार बनवतीये उपवासाचा. पाणी टाकायचं आहे. राजगिरा पिठामध्ये पाणी टाकून असं छान मिक्स केलंय, गोठळी राहिलेली नाहीये. आता मी रसम आहे, या रसमला फोडणी देणार आहे. जिरं टाकणार आहे, कढीपत्ता टाकणार आहे, थोडं मीठ, लाल तिखट, तुमच्या आवडीप्रमाणे तिखट टाकायचं. आता मी हे राजगिरा जे पीठ आहे पाण्यामध्ये टाकलं आहे ते मी यात टाकणार आहे. थोडं पाणी टाकायचं आहे. याला चांगली उकळी येऊ द्यायची. याला उकळी आली आहे. याला फक्त आहे ना एक दोन मिनटं उकळी येऊन द्यायची, कारण आपण सगळं वाफवून घेतलेलं आहे. आणि राजगिरा पीठ त्याला पण उकळी येऊन गेली होती. याला कमी गॅसवर एक उकळी येऊ द्यायची. उकळी आली आहे. कोथिंबीर टाकणार आहे. उपवासाचा रसम तयार. उपवासाचा मेंदूवडा आणि रसम. अशा पद्धतीने उपवासाचा मेंदूवडा आणि उपवासाचा रसम तयार आहे. तुम्हाला जर ही माझी रेसिपी आवडली असेल तर KUNIKA'S KITCHENला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. हे मला वेळेवरती रसम सुचलंय, नाहीतर मी आधीच पूर्वतयारी केली असती, कारण मी एक मेंदूवडा आणि चटणी केली, नंतर म्हणलं रसम करू, म्हणून मग मी मेंदूवडा तळतानीच ठरवले की चला आता रसम पण दाखवून देते. ही आहे उपवासाची रसम, उपवासाचा मेंदूवडा आणि चटणी.
जेव्हा मी व्हिडिओ काढते रेसिपी बनवताना त्यावेळेला मला इतका प्रॉब्लेम येतो, म्हणजे बाहेरचे आवाज पण त्याच्यामध्ये येत असतात, बेल वाजणं, फोन वाजणं, म्हणजे खूप अडचणी येत असतात. पण तरीही मी ते पुन्हा पॉज करते, पुन्हा बनवते, पुन्हा पॉज करते, पुन्हा बनवते. असं होत नाही, खूप मेहनत घ्यावी लागते एक रेसिपी करायला. ती रेसिपी साधारण पंचवीस एक मिनटाची तुमच्या लोकांना वाटते बघताना, पण ते तसं नाही आहे. त्याच्यामागे खूप कष्ट करावे लागतात मला इथे. आणि जर तुम्ही तिला लाईक करणार नाही, सबस्क्राईब करणार नाही आणि नंतर म्हणाल की कंटाळा आला या रेसिपीला बघायचा पण, तर कसं होणार आहे. मी तर नवीन आहे, शिकती आहे हळूहळू, पण एक वेळ अशी येईल ना की मी छान ट्रेन होऊन जाणार आहे.
खूप छान झालंय, नक्की करून बघा. उपवासाचा मेंदुवडा आणि उपवासाची रसम. उपवासाचा मेंदुवडा आणि उपवासाची रसम ही रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर KUNIKA'S KITCHENला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. आणि ही रेसिपी तुम्ही नक्की करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा.